हॅलो गायज, नमस्कार भावांनो, कसं काय म्हणताय? तुमचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर भावांनो, आज जाणार आपण असं खिद्रापूरला आणि येता येता नरसिंहबाची वाडी करून येणार आहे. असं आजचा प्लॅन आहे आपलं फिरायचा, फुलगच्च एन्जॉय करायचा. मागं बघू शकता, तिकडं आपले गँग थांबलेली आहे, बघू शकता. तर भावांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ मध्ये राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. चल, let's go. तर भावांनो, बघू शकता, आता गाडी आम्ही गचगचीत भरलेली आहे, असं ठासून बसलेत आम्ही. आता निघणार आहे, पण मग आता मला जागा बसायला नाही, कुठं बसू सांगा. ए माल क्या रे, open the door, open the door. जागा ठेव. ए हानीन तुला दाद्या, चल तिकडे चल. तर भावांनो, आम्ही निघालोय, असं बघू शकता. दारू पी के डान्स कर रे. गाणं लाव. अरे लाव की गाणं बाबा, कास कर लागलायस तू? तू उठ तिथनं. हा? अरे वय थांब जरा. पाहुणीचा आता विषय असा आहे की विषय आपण आता इथं नारळ फोडणार गाडीला. बघू शकता दोन कार्यकर्ते, अरे कुठे गेला असा? हा होय, दोन कार्यकर्ते नारळ फोडायला आले ते. नारळाचं उद्घाटन. अरे फोड की नारळ. अरे कुठे गेलास? ए धर लवकर. हा, पावसाचं पाणी पडते. तर बघू शकता. ए फोड की. ए नाही बाहेर. ए इथे इथे बाहेर तू फोड. हा, तर बाबा नारळ पडलेला आहे. विषय टॉपचा झालेला आहे विषय सगळा टोकडा खोबरं घे सगळं खायला. मग 1 रुपये का <laughs> ए धर रे. I I चल. तर आता ना विषय नारळ खायचा बात आहे. ए, नारळ पडलं.
टाकून दिला.
आता नारळ सगळी तुटून पडायला लागली ती, मी बी पडायला लागली.
एक व्हिडिओ 4 दिवस लागणार.
4 दिवस. 4 दिवस लागणार आहे व्हिडिओ. आता एक महिन्याभरानं बघा व्हिडिओ भावानो. विषय असा आहे. अरे इकडे दे की, हात इकडे केलाय मी आणि तिकडे मागे देतोस मी लक्का.
उद्या सकाळी, उद्या सकाळी.
अरे दादा, मला नारळ दे ना खायला, मग कसं व्हिडिओ पडेल?
व्हिडिओ करायला.
कॅमेरा कुठे आहे? काय?
सोन्या. तर भावांनो, बघू शकता, इथं आता आम्ही डिझेल टाकाय थांबलोय. सोबतीला नाही कोणी, सोबतीला नाही स्वामी, सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी.
होय होय होय.
क्लिअरिटी अशी आहे, काय सांगायचं. एकनाथ शिंदे कॅप्चर करा.
मला पण.
सोन्या, किती मजला आहे रे? त्या भिडाला दाखव.
एवढं कोण
गाडी काढतो मी.
ते असं इथं आलं, गाडी वळवताना दाखव, कशी घासलेली. गाडी नाही ती, तुला मागं. गाड्या तिकडे घाल, तिकडे.
लावणार रे.
अरे त्याला कळतंय, थांबा इथं बसायचं.
ड्रायव्हर.
तर भावांनो, बघू शकता, इथं आम्ही आता गाडी पार्किंग केली आहे आणि इथं आता पार्किंग करून आता निघालो आम्ही खाली. बघू शकता, गँग सगळी पुढे निघाले. इथून इथं नरसिंहवाडी दर्शन घेणार आणि तिथनं परत खिद्रापूरमध्ये जाणार आहे. बघू शकता, माग माग माझ्या गँग सगळी. आम्ही आता निघाली देवदर्शनाला, म्हणजे नरसिंहवाडीत आहे, तिथं दर्शन करणार आणि नुसतं नाश्ता करणार, नाश्ता. घाटू श्यामबाबाचा.
माहिती आहे का? ते मारलंय पाऊस थांबले म्हणून मारलंय त्याच्यात. मला कोण गेलं यांच्यात.
सगळं बंदच पडलं ते.
चप्पल स्टँड इथं आहे.
पलशान भरले.
तर भावांनो, आम्ही इथं बघू शकता, आम्ही आता इथं दत्त मंदिरावर आलेलो आहे. इथं आता आम्ही प्रवेश केलेला आहे, बघू शकता. इथं नदी आहे.
गँग कुठे गेली? शिस्तात बरं का.
गँग आपली खाली उतर नंबरला लागली, बघू शकता इथं.
कुठे आहे नंबर?
इथं तिकडं आहे. आधी.
नवीन नवीन केली जरा.
हम्म.
अजून काय इथं लई आहे वाटतं.
तर आहे नवीन बांधकाम काम केलं सर्व तो की त्याच्या वर आणि असणार आहे.
ते नारळ मग काय इथे? त्याला जायला सांगितलं काय कोणी बघायला म्हणून.
तर इथं भावांनो पाया पाणी घ्यायला लागलं इथं. तो की बघू शकता.
देवा बिवा जावं म्हणून सांगितलं.
भावांनो, आता बघू शकता आम्ही सगळे रांगेत थांबलेलो आहे. पाय रांग अशी मोठी आहे, भरगच्च रांगेत थांबलेलं आहे. बघू शकता मंदिराचं आणि काम चालू आहे, पिलर वगैरे बांधून.
मंदिराच्या बाहेर तयार केलेलं.
वगैरे करून महाप्रसाद वगैरे घेतला आणि घरला बी थोडा प्रसाद घेतला. ते गाडी पार्किंगमधनं आणली आणि गाडीत आम्ही आता गाडीत बसायला निघालो. आता इथून जाणार आम्ही खिद्रापूरला जायचं ना, तर आता इथून आम्ही आता जाणार खिद्रापूरला.
डिग्या पुढे बसलाय की नाही?
काय सगळं डिग्यावर येते काय?
काय पूर्ण सगळं डिग्यावर काय डिग्या बाबा.
चांगलं गेलं डिग्यावर, वाईट गेलं डिग्यावर.
चांगलं गेलं माझ्याकडे कोण बघत नाही.
तू वाईटच वागतोय, चांगलं काय वागलाय? बाकी छत्री.
अरे याला पुढे
तेच मंदिर आहे खिद्रापूर.
Don't tell me म्हणजे काय सांगा तुला? म्हणायचं का तुला नेमकं? ही नाही मंदिर पुढं आहे. मी तिकडं मंदिर बघितलं, मी तिकडं मंदिर बघितलं रे त्याला. मंदिर बघितलं. मी आता मंदिर बघितलं.
झालं.
भिडू.
हा.
हे मंदिर कुठं आहे?
Straight 7 kilometre.
ती नाही रे बाबा.
एका खांबावर ती रे, ती हरिश्चंद्रगड.
गुहेत आहे बघ.
हरिश्चंद्रगड.
ते हरिश्चंद्रगड.
ते खांब मोडल्यानंतर तो
कलियुगचा खांब.
100 50 मीटर. चला, 60 मीटर, 60 मीटर राहिलेले. 50 मीटर.
पूर्ण केल्या देवी आमचा काय विचार.
गणपती मध्ये
नवीन मॉडेल बघितलं का दाद्या? याचं नवीन काढलं मधलं.
दाद्या. तर भावांनो, आम्ही आता इथं खिद्रापूरमध्ये मंदिरापाशी पोचलेलो आहे. बघू शकता, इथं गड थांबलेले आहेत. इथं आवा बिवा काय चालू आहे. तर भावांनो, बघू शकता, प्राचीन मंदिर आहे जुनं. बघू शकता, व्ह्यू बघू शकता मंदिराचा, खिद्रापूर मंदिराचा. हे बघा, हे बघा मंदिर. क्लिअरिटी जरा थोडी कमी आहे. तर बघू शकता भावांनो, मंदिर असं कोरलेलं आहे. प्रत्येक असं मूर्ती आहेत प्रत्येक खांबावनी. बघू शकता, वर ओपन आहे सगळं, पाऊस बिऊस पडलेला. सगळे माणसं आहेत तिथं, गाईड आहेत, गाईड सांगायला लागलेत माहिती. शकता खांबाची कोरीव काम बघू शकता तुम्ही, मस्त असं केले छानपैकी. बघू शकता, पूर्ण असं पूर्ण दगडाचं आहे, पूर्ण दगडाचं बघू शकता. सगळं बघू शकता. इथून आत हे आज पूर्ण आत मंदिर आहे. तो हा दरवाजा आहे. आत बी तुम्ही बघू शकता मंदिर. आत बी कोरीव, पूर्ण कोरीव काम आहे दगडाचं. आणि हे बघू शकता, इथे सगळं मंदिर बघू शकता. मंदिराचं काम बघू शकता इथं, पूर्ण असं खतरनाक, असं पूर्वीच्या काळातलं, पुरातन काळातलं मंदिर. इथे बघू शकता, दगडात कोरलेल्या मूर्ती पूर्ण तुम्ही बघू शकता. असं हे तोंड प्रत्येक मूर्ती सोडले आहेत, पण भावांनो आता आता पोट. तर बघू शकता, इथं महादेवाची मूर्ती आहे.
तर वाहन बघू शकता, आता मंदिरातनं बाहेर आलोय. त्यापेक्षा हे मंदिर असं पूर्ण असं कोरलेलं आहे, दगडी काम असं. प्रत्येक ह्याच्या मूर्ती आहेत, वेगवेगळ्या मूर्ती आहेत, प्रत्येक देवाच्या मूर्ती आहेत बघू शकता. आणि थोडंसं म्हणजे प्रत्येक मूर्तीचं तोंड किंवा हत्तीचं तोंड असं तुम्ही फोडलेलं आहे बघू शकता. असं हे असं हे मंदिर बघू शकता. इथं असं पुढं सभा मोठा आहे. इथं हे असं असं दगडी बांधकाम आहे बघू शकता. इथं असं असं पूर्ण एक एक असं दगड आहे पूर्ण. बघू शकता मंदिर. हा ठीक आहे, हे बघू शकता. तर बघू शकता इथं असं गणपती गणपती मंदिर वगैरे असं बघू शकता. हे असं
हा मी थांबा थांबा थांबा.
तर बघू शकता हे मागली साईड आहे. बघू शकता इथे अभिषेकचं जलपाणी इथं बघू शकता. इकडून इकडून इथं पाणी आत बघू शकता पूर्ण इकडं असं. इकडे बाबा आमचं फोटो काढायचं चालू आहे, ते बघू शकता इथे फोटोशूट चालू आहे. तर भावांनो, आता गाडीपाशी निघाले सगळे, मागं पुढं मागं पुढं राहिलेत. गेले निम्मे अर्धी गाडी पुढे गेले, गाडीकडे गेलेत, निम्मे अर्धी मागं आहेत. हे विनकोल्यात एकटंच पुढं गाडीकडे, ते गाडीकडे गेलेत. इथून जरा असं पेटपूजा करणार आणि इथून थेट डायरेक्ट घरला. आणि कुठं पॉईंट वाटत गावलं तर तो आणि पॉईंट बघणार, ते बघून जाणार. सगळी बघू शकता, सगळी आता पुढं आहेत माझ्या, एक आणि दोन मागं राहिले होते, मीच एकटा मागं राहिली, सगळे गेलेत पुढं. बघू शकता माया मागं ते बघ, मागं ते दिसते बघ ग्रुप, हा तो आपला ग्रुप आहे. तर व्हिडिओ कसं वाटला सांगा. एवढा बी खास नाही, क्लिअरिटी वगैरे झाली नाही, मोबाईलची क्लिअरिटी जरा डॅमेज झाल्या डॉल्बीचं ब्लॉग करून. तरी मी व्हिडिओ बघा पूर्ण शेवटपर्यंत, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता फिरून फिरून झालेलं आहे, आता निघालोय, आता लागले घरला, लागल्यात गजगजीत बुका सगळ्यांनी. कसं बोल मागला यो स्पॉन्सर आहे बघा, यो, यो, हा, यो, यो आहे ना, यो स्पॉन्सर आहे.
नाश्ता असं म्हण की. सगळ्यांनी
यो, यो, यो मागाशी म्हणलाय पाहिजे तेवढा नाश्ता खायचा.
हा मग.
आणि यो आमचा क्यूट बॉय.
यो असा विषय आता येणं पुरावासाठी व्हिडिओ मी केला या यो नाश्ता देणार आहे. तर आपण डायरेक्ट
बाप तो बाप पर एक म्हणजे.
हे लाव घालतं. याला पिन.
तर भावानं आम्ही आता शिरोळमध्ये नाश्त्यासाठी थांबलेलो आहे. बघू शकता इथं नाश्त्यासाठी थांबले. मी गाडीत आहेत आता सगळे बाहेर. आता इथं आम्ही नाश्ता थांबले. रेस्टॉरंटमध्ये जाणार आहे. छोटंसं रेस्टॉरंट आहे, बारकं, मोठं लय मोठं बी नाही. तर इथं आम्ही आता निघाले उपडी रेस्टॉरंट, पाटील गुळाचा चहा. इथं त्या नाश्ता सेंटरमध्ये आले, सारखंच आहे. तर बघू शकता आम्ही ही डिश घेतलेली आहे, अख्खा मसूर आहे सांगितलेले. या टेबलवर एक बसल्यात आणि ह्या टेबलवर एक बसल्यात, असं निवांत बघू शकता. तो आमचा स्पॉन्सर आहे, 50वाला पर्सेंट आहे. या ना याला बी घ्या संग पळून जाते. नरसोबावाडी
करा, याला 50, याला 50.
आमचे ताट आलेले आहेत, तीनशे ताट आहेत. अजून आमचे ताट आलेले नाही. ते पार्टीने चालू केले खायला आणि आपल्याला वाट बघत बसली निवांत.
बस तुमची मूर्ती नाही. बरे बाई. बसलेले.
तर भावान बघू शकता ताट आलेले आहेत. शुभाव चालू केलं, तो भावान चालू केलं, आम्ही दोघं थांबलो या. तर भावानं बघू शकता आता आमचे ताट आलेले आहेत. आम्ही चालू करतो. मस्त राईस आहे, दही आहे, हे रस्से गुड्ड्याचं वाटे आणि मसूर आहे आणि दोन पराठे आहेत. आता आम्ही भावानं चालू करतो खायला. तर भावानं आता आम्ही सांगलीमध्ये आलेलो आहे. गणपती मंदिर बघायला निघालो आहे. बघू शकता मागं सगळे टॉपचा विषय. आता इथून गणपती मंदिरचं पाया पडून डायरेक्ट घरी जाणार आहे मस्तपैकी. घराकडं पाया पडायला.
Where is the temple?
Where is the temple? सीधा जाके आडवा मारने का मंदिर.
सीधा जाके म्हटलं आडवा मारेंगे.
अरे कमान होती ना मंदिराला?
हां, कमानच आहे की मग. चल ना, अजून यायची आहे ना.
यो बघा.
पुढं.
चन्या.
ह्यो चन्या.
याला म्हणायचं चन्या. यो चन्या.
अण्णा.
राहिलाय तेव्हा याला म्हणायचं चन्या.
अण्णा.
अण्णा.
अण्णा इकडे तांदव.
हा, दोन दोन.
<laughs> दोन. कायम बायका पूर्ण करत असं दोन बोट करते.
हे मगा जगत म्हण ना, दे ना म्हण की.
हिला का आलाय तुझा म्हण.
दे ना.
चालले.
हा हा.
चल बिल तसं.
चल चल, हा चल, चालू कर. एक, दोन.
अरे, आपलं तेवढं नाश्ता सोय होईल म्हण की.
माझा ब्लॉग असं व्हायरल होईल रे तुझ्या नादात. म्हण रे. तर बघू शकता, ही गणपतीची मोठी कमान आलाय. मोठंच मोठंच्या मोठं, मोठंच्या मोठं, असं मस्तपैकी असं मंदिर सजवलंय भरपूर मस्तपैकी. आत बी जायला इथं हे केलं पाहिजे. बघू शकता, आम्ही इथं आता गणपती मंदिरामध्ये आलेलो आहे. सांगलीतलं सुप्रसिद्ध मंदिर, मस्तपैकी गणपतीचं मंदिर. बघू शकता, आज या ध्वजवंदन केलं गणपती मंदिर. इकडे दुकान आहे. तर आम्ही आता चप्पल स्टँडपाशी निघालेलो आहे. आपण बघू शकता, असं मस्तपैकी सजावट केलेली आहे गणपती मंदिराची. हा आता हा आतलं इंटरेशन बघू शकता, किती भारी आहे. पूर्ण असं मस्त मंदिर आहे. दगडीचं मंदिर केले. बघू शकता, झुंबर वगैरे मस्त लावले. हे श्रीमंत पहिले चिमाजीराव आप्पासाहेब पटवर्धन यांच्या हस्ते मंदिर आहे. बघू शकता, इथं गणपती बघू शकता तुम्ही. गणपती आहे. असं मस्तपैकी केलेलं डेकोरेशन बघू शकता. गणपती सजावट वगैरे मस्त केले. गणपतीचं मंदिर आहे, जुनं आहे. तर बाबांनो, आता आम्ही गणपती दर्शन वगैरे घेऊन आता इथून जाणार आहे घरी. इथून निघालो आता आमच्या गाडीपाशी. तर थेट आम्ही जाणार आहे घरला. आता सगळं फिरून वगैरे झालेलं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसं वाटलं ते कमेंट करून सांगा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. भेटू आपण पुढल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.